नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघत आहात संघर्ष जीवनाचा आणि मी तुमचा मित्र श्रावण. तर मित्रांनो, तुम्हाला एक मी आज एक असा एक मित्रांनो झरा दाखवणार आहे की खरं तर एक कमाल करासारखी गोष्ट आहे मित्रांनो. कारण की वरती तुम्ही बघू शकता मित्रांनो, तर इकडं मित्रांनो वर पूर्ण माथा आहे मित्रांनो आणि वर वावर आहे आणि हे नदीचा काठ आहे मित्रांनो. तर ह्या नदीच्या काठला इथं बघू शकता, इथं हा पाणी पितोय मित्रांनो. तर मित्रांनो इथं एक झरा आहे आणि हा झरा मित्रांनो असा आहे की वरून पाणी येतं आहे मित्रांनो. आणि कमाल करासारखी गोष्ट अशी मित्रांनो की उन्हाळा, कडक उन्हाळ्यात सुद्धा तिथून ते पाणी मित्रांनो वाहत राहतं. तर मी आता तुम्हाला तिथं जवळ जाऊन दाखवणार आहे मित्रांनो की कशा प्रकारे तो झरा आहे. तर तुम्ही नक्की बघत राहा मित्रांनो. तर अशाच एक म्हणजे काही गोष्टी मित्रांनो अशा घडता की आपण त्या गोष्टीवर विश्वास ठेवू शकत नाही. तर मित्रांनो साधारण आता इथं नदी आहे तर ठीक आहे मित्रांनो, पण वरून पाणी आहे मित्रांनो, ते पाणी जे आहे तर तुम्हाला दाखवतो मित्रांनो. हा जो माथा आहे मित्रांनो, तर त्या माथ्याकडून ते पाणी इकडे येतं. तर एक एक निसर्गाची एक देण आहे मित्रांनो. तर तुम्हाला मी आता दाखवतो मित्रांनो ते. तर मित्रांनो, तर आपण दाखवतो मित्रांनो तुम्हाला मी आता तो झरा कसा आहे. तर चला माझ्या. तर मित्रांनो हे पाणी आहे. तर मित्रांनो आता हा माथा लागून जातो आणि हा आता इकडे पूर्ण माथा आहे मित्रांनो. तर हा माथा आणि बघू शकता मित्रांनो, तर अशी दुपार आहे मित्रांनो. तुम्हाला हा एक तर हे असं इकडे हे लावेल. तर इथंही पाहू शकता मित्रांनो, इथून पण पाणी गळतंय मित्रांनो. इथं पण पाणी निघून राहिलं. आणि त्याच्यानंतर हे बघू शकतो मित्रांनो, तुम्हाला मी जे दाखवत होतो मित्रांनो, तर अशा प्रकारे मित्रांनो इथं पाणी एकदम भारी असं पाणी आहे मित्रांनो.
ते दाखव. तर हे बघू शकता मित्रांनो, इथून असं हे पाणी निघतं मित्रांनो. आणि मग इथं पाईप लावेल मित्रांनो त्यांनी, जेणेकरून ते पाणी असं इकडं आपल्याला प्याता आलं पाहिजे. तर असे हा झरा आहे मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, इथं मस्तपैकी असं पाणी प्यायला त्यांनी बनवून गेले मित्रांनो, पाईप टाकेले. आणि हे बघू शकता मित्रांनो, हे असे या धपाड्यातून मित्रांनो हे पाणी असं येतंय मित्रांनो. तर हे बघू शकता, हे अशा प्रकारे हे पाणी येतं आणि मग तिथून त्यांनी असं करून आपल्याला हे पाणी पिण्यासाठी मित्रांनो. तर कमाल करासारखी गोष्ट अशी मित्रांनो की वरती एवढं उच्च असून किंवा वरती माथा आहे मित्रांनो आणि तिथून हे पाणी गळू राहिलं. तर हे मित्रांनो पाणी कडक उन्हाळ्यात सुद्धा हे पाणी मित्रांनो अशाच पद्धतीने चालतं. म्हणजे असे इथले काही व्यक्तींनी सांगितलं मित्रांनो. तर त्यांनी असं सांगितलं की बुवा हे कंटिन्यू उन्हाळ्यात बी चालू राहतं मित्रांनो, हे आटत नाही मित्रांनो. तर असं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि बघत राहा आपले असेच नवीन नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.